नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. संघर्षनामा अंगणी असा रंगला हरिनामाचा सोहळा. हरिभक्त परायण सुभद्राबाई उल्हारे परिवाराने जोपासली 33 वर्षाची सेवा परंपरा. भेंडाळीकर दिंडीकरी वारकरी विसावला समाधाने. हरिभक्त परायण शरद महाराज खालकर आणि हरिभक्त परायण कृष्णा महाराज कमानकर यांच्या मार्गदर्शनाने गतिमान असणाऱ्या या पायदिंडी सोहळ्याचे रामकृष्ण हरीच्या जयघोषात संघर्षनामाच्या निवासस्थानी आगमन होताच उल्हारे परिवाराने नतमस्तक होऊन स्वागत केले. हरिभक्त परायण शरद महाराज खालकर आणि हरिभक्त परायण कृष्णा महाराज कमानकर यांच्या मार्गदर्शनाने गतिमान असणाऱ्या या पायदिंडी सोहळ्याचे रामकृष्ण हरीच्या जयघोषात संघर्षनामाच्या निवासस्थानी आगमन होताच उल्हारे परिवाराने नतमस्तक होऊन स्वागत केले. मातोश्री सुभद्राबाई उल्हारे यांनी गेली 33 वर्षापासून जोपासलेल्या अविरत सेवेत त्यांची मुले, सून, नातवंडे तन्मयतेने समरस दिसत असून याबाबत दिंडीकरी मंडळींनी समाधान मानताना मिष्टान्न महाप्रसादाचा संकल्प सोडताना हरिभक्त परायण शरद महाराज खालकर यांनी आशीर्वाद प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
गोगरगाव इथे गेल्या 33 वर्षापासून आपली निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सोहळा, दिंडी सोहळा, भेंडाळी औरंगपूर हा या ठिकाणी तो या ठिकाणी हा मेजर परिवार मेजर भीमराव हुल्लारे आणि त्यांचे बंधू, सर्वच नातेवाईक परिवार ह्या ठिकाणी हेरगिरीने चांगल्या प्रकाराने या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा ते करत आहे. अनेक दिवसापासून ती सेवा करत आहे. अशी सेवा त्यांच्याकडून भगवान परमात्मा निवृत्तीनाथ महाराज करून घेऊ, त्यांना उदंड आरोग्य ऐश्वर लाभो. हे ही गोष्ट सामान्य गोष्ट नाही. आज 33 वर्षापासून ही परंपरा त्यांनी सांभाळली. आई आहे, त्या आई होत्या ते सांभाळत होत्या, त्यानंतर हे सांभाळतात, आता त्यानंतर चिरंजीव त्यांचे सांभाळतील. अशा प्रकारची ही परंपरा आहे आणि ही सेवा कोणालाही मिळत नाही. तेव्हा ते हे कुटुंब मोठ्या हेरगिरीने ही सेवा या ठिकाणी करत आहे. तेव्हा उत्तरोत्तर अशाच प्रकारची चांगल्या प्रकारची सेवा भगवान परमात्मा त्यांच्याकडून करू घेऊ, त्यांना आरोग्य, ऐश्वर, धनसमृद्धी, स्वास्थ्य लाभो चांगल्या प्रकारचं. अशा प्रकारचं मी निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणारविंदी प्रार्थना करत आहे. ते सुद्धा या ठिकाणी तिन्ही बंधू या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी ते संकल्प सोडण्याकरता आहेत सर्वांनी भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं आहे. उजव्या हातात घ्या. ब्रह्मार्पण ब्रह्मा वीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. यत्करोसि यदश्नासि यज्जोसि ददाति यत् यत्पश्यसि कौन्तेय तत्परोषमदर्पणम्. अहं भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणाप्राणसमायुक्त प्रजाम्यन्यं चतुर्गम्. ओम सना होतु सनो भुनक्तु स वीर्यं करवावै तेजस्विनावधितमस्तु मा विद्विषावै. ओम शांती शांती. म्हणा सर्वांनी. वदनी कमळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान. सोडा हे चांगली पद्धत. पाया पडा. महाराज की जय.
श्रीराम भजनी मंडळाच्या सुमधुर भजनरूपी सेवेतून हरिनामाचा जागर होत असताना मातोश्री सुभद्राबाई उल्हारे, अनुसयाबाई बोरुडे, विठाबाई उल्हारे यांच्या समवेत सर्व परिवार श्रवणीय सेवेत समरस झाला.
जनाच्या घरी तू ओढले सजाते, जोडले सनाते पांडुरंगा, जोडले सनाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडले सनाते पांडुरंगा,
बघ बरं.
गोऱ्या कुमाराने तुडविले बाळ, गोऱ्या कुमाराने तुडविले बाळ, गोऱ्या कुमाराने तुडविले बाळ, गोऱ्या कुमाराने तुडविले बाळ. केला प्रतिपाळ पांडुरंगा, केला प्रतिपाळ पांडुरंगा, जनाच्या घरी तू ओढलेस जाते, जनाच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा. निळबारायाने गाईले अभंग, निळबारायाने गाईले अभंग, निळबारायाने गाईले अभंग, निळबारायाने गाईले अभंग, भजनात दंग पांडुरंग, भजनात दंग पांडुरंग, जनाच्या घरी तू ओढलेस जाते, जनाच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस जाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा, पांडुरंगा, जोडलेस नाते पांडुरंगा.
सदर दिंडी सोहळ्याची योग्य सेवा केल्याबद्दल हरिभक्तपरायण शरद महाराज खालकर, हरिभक्तपरायण संपत महाराज खालकर यांनी समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
समाश्रये. धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा, शिव अवतार धरून केले त्रिलोक्य पावन. श्री श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा हा अनेक वर्षापासून चालत आहे.
जवळ ये थोडंसं.
तेव्हा गेल्या 30-31 वर्षापासून या ठिकाणी गोगरगाव इथे आमचे आदरणीय परमश्रद्धेय श्री मेजर भीमराव उल्हारे यांच्या वस्तीवर, यांच्या घरी अनेक वर्षापासून ही दिंडी इथे येते. या दिंडीची चांगल्या प्रकारची ती व्यवस्था, पाण्याची, जेवणाची, राहण्याची, सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था ते करतात. अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. तेव्हा सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज बरोबर चालत असलेले सर्व वारकरी, त्यांचे बंधू, दोन्ही बंधू, त्यांची मुलं, तिन्ही बंधू आतापर्यंत यांनी सेवा केली. आता मुलांनी ते ही पुढं सर्व धुरा सांभाळावी आणि चांगल्या प्रकारची सेवा त्यांच्याकडून घडावी. सर्व वारकरी, आबालवृद्ध सर्व या दिंडीमध्ये समाविष्ट होतात. तेव्हा त्यांची वारी सुखरूप आनंदरूप व्हावी असे मी निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणारविंदी प्रार्थना करत आहे. या कुटुंबाला सुखी समृद्धी हे कुटुंब राहावं, निवृत्तीनाथ महाराजांनी आशीर्वाद द्यावा ही मी निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणारविंदी प्रार्थना करत आहे. तुम्ही बोलू शकता.
उपस्थित सर्व भाविक बंधू आणि भगिनी, रामकृष्ण हरी. खरोखर भीमराव उल्हारे या कुटुंबाचा खऱ्या अर्थाने आदर्श घ्यावा. 30 वर्षापासूनची परंपरा त्यांनी जिवंत ठेवली आणि पुढच्या भावी वाटचालीत सुद्धा त्यांना, म्हणजे नवीन पिढीला सुद्धा त्यांनी आदर्श घडवून दिला. त्यांची आई आहे अजून, त्यांनी रात्री वेगवेगळे भजनं, गवळणी अतिशय सुंदर त्यांनी गायल्या. तरी मी या कुटुंबाचं, उल्हारे कुटुंबाचे सर्व परिवाराचं, लहान मोठे सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना परमेश्वर पांडुरंग परमात्मा त्यांना भरपूर असं उदंड आयुष्य देवो, त्यांना सुख समृद्धी शांतता लाभो, हीच पंढरीश पांडुरंगा परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
पुढल्या वर्षाचं नारळ यांना या निमित्ताने मी देत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
इकडे, इकडे.
सगळे उभे राहा.
अण्णा आहे, अण्णा आहे.
आपण वा बाजूला.
थांबा एक मिनिट. थांबा, ठीक आहे. आहे ना, आहे ना, आहे ना. पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम श्रीमन निवृत्तीनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
त्यांचा संघर्षनामा हा चॅनल आहे, त्यावर यूट्यूबने त्या ज्यांना पाहायचं असेल तर ते हे सर्व लाईव्ह कार्यक्रम आपल्याला दिसणार आहे. रात्रीचं भजन कालपासून आल्यापासून त्यांनी शूटिंग केलेले आहे. सर्व प्रकारचे दिंडीचं ट्रकची कार्ड वाटलं तर सर्व प्रकारचं हे तुम्हाला सर्व दिसेल. तेव्हा त्याचं तुम्ही अवलोकन करावा, पाहावं, त्याचा आनंद घ्यावा या दिंडीचा, असं मी सर्व भाविकांना विनंती करत आहे.
या पायी दिंडी सोहळ्या सेवेमध्ये मेजर भीमराव उल्हारे, माधव उल्हारे, मेजर नीलकंठ उल्हारे, साईप्रसाद उल्हारे, चैतन्य उल्हारे, साईदीपक उल्हारे, मीरा उल्हारे, उज्ज्वला उल्हारे, पूजा नेटके, फुलाबाई चखाले, लताबाई जगधने समवेत दिंडीकरी मंडळींनी विशेष परिश्रम घेतले.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, Shrigonda.